नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, गहू आणि हरभरा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनचे वायदे शुक्रवारी दुपारी $10च्या पुढे पोहोचले होते. सोयाबीनचे वायदे $10.04 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयातेलचे वायदे 40.50 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर सोयाबीनचे वायदे $312 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात मात्र सोयाबीन स्थिर होते. सोयाबीनला बाजारात आजही 4000 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर प्रक्रिया प्लांट्सनी आज 4450 ते 4600 रुपयांनी सोयाबीनची खरेदी केली. सोयाबीन बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आज कापसाच्या वायद्यांमध्ये सुधारणा झाली, पण देशातील बाजारात कापसाचा भाव स्थिर होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत 70.45 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील वायदे आज दुपारपर्यंत 58,000 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव पातळीही आज कायम दिसली. बाजार समित्यांमध्ये कापसाला आजही 6,900 ते 7,500 रुपयांचा भाव मिळत आहे. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील बाजारात कांद्याचे भाव स्थिर होते. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर मागील आठवडाभरात कांद्याच्या दरात चांगली सुधारणा झाली होती. राज्यात आजही हे भाव कायम दिसले. राज्यातील बहुतांश भागात कांद्याची आवक कमीच होती, तर कांद्याचा भाव प्रति क्विंटल सरासरी 3,000 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान होता. काही बाजारांमध्ये कांद्याचा उच्चांकी भाव जास्त होता, पण हा भाव सर्वच बाजारांमध्ये मिळाला नाही. बाजारातील कांद्याची आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे किरकोळ चढउतार वगळता कांद्याचे भाव कायम राहण्याचा अंदाज आहे अशी शक्यता अभ्यासकांनी व्यक्त केली. हरभऱ्याच्या भावात मागील 3 आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा झाली. देशात यंदा हरभरा उत्पादन घटले आहे, पण मागणी मात्र कायम आहे. इतर कडधान्याचे भावही टिकून आहेत. याचा आधार हरभऱ्याला मिळतोय. सणांच्या पार्श्वभूमीवर हरभऱ्याला उठाव मिळतोय. परिणामी हरभरा भाव प्रति क्विंटल 6,700 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान पोहोचले आहेत. बाजारातील आवक सध्या कमी झालेली आहे. सणांमुळे हरभरा भावाला पुढील काही महिने आधार मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने गव्हाचे भाव स्थिर ठेवण्यासाठी स्टॉक लिमिट बाजारात गव्हाची आणि पिठाची विक्री केल्यानंतर दरावर काहीसा दबाव आला.
परिणामी गव्हाचे भाव उच्चांकावरून कमी होऊन स्थिरावले आहेत. आजही गव्हाला बाजारात सरासरी 2600 ते 2800 रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील गव्हाची आवक कमी झालेली आहे. दुसरीकडे निर्यात बंदी कायम आहे, त्यामुळे बाजारावर दबाव आहे. सरकारच्या धोरणांमुळे गव्हाचा बाजार आणखी काही महिने कायम राहू शकतो, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.